नमस्कार. सध्या भारताच्या नागरिकत्व कायद्यांवरून बरीच चर्चा सुरू आहे, नाही का? पण हे सगळे नियम, हे कायदे येतात तरी कुठून? चला तर मग आज आपण याच कायद्याच्या मुळाशी जाऊया आणि त्याची गुंतागुंतीची कहाणी एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
म्हणजे बघा, C A A आणि N R सीवरून एवढा वादविवाद होतोय, पण ह्या सगळ्याच्या मुळाशी एकच प्रश्न आहे. भारतीय नागरिकत्वाचे नियम नक्की ठरवतो कोण आणि कसे? आणि ह्याचं उत्तर आपल्याला आजच्या बातम्यांमध्ये नाही, तर थेट आपल्या राज्यघटनेत सापडतं. चला, तोच धागा पकडून आपण पुढे जाऊया.
तर भारतीय नागरिकत्वाची जी काही संपूर्ण कायदेशीर चौकट आहे ना, ती फक्त आणि फक्त एकाच शक्तिशाली तरतुदीवर उभी आहे आणि ती तरतूद म्हणजे आपल्या राज्यघटनेतलं कलम अकरा. हे कलम म्हणजे अक्षरशः एका मास्टर की सारखं आहे. म्हणजे कसं की ही एकच किल्ली वापरून संसद नागरिकत्वाचे नियम बनवू शकते, त्यात बदल करू शकते. थोडक्यात काय, तर बदलत्या काळानुसार जुन्या नियमांना बाजूला सारून नवीन नियम आणण्याचा पूर्ण अधिकार हे कलम संसदेला देतं. अगदी एकोणीसशे पन्नासमध्ये लिहिलेल्या नियमांवरही हे कलम भारी पडतं.
आणि गंमत बघा, खुद्द सर्वोच्च न्यायालयाने या कलमाला काय म्हटलंय? संसदेच्या अधिकाराचं सार्वभौम अधिकारपत्र. म्हणजे विचार करा, देशाच्या सर्वोच्च न्यायालयानेच हे मान्य केलंय की या विषयावर संसदेचे अधिकार किती मोठे आणि किती व्यापक आहेत.
आता या तक्त्याकडे पाहिलं की कलम अकराची ताकद अजून स्पष्ट होते. यातला पहिला मुद्दा बघा, पूर्वीच्या कोणत्याही तरतुदी. याचा सरळ सरळ अर्थ आहे की राज्यघटनेतली कलम पाच ते दहा सुद्धा संसदेच्या या अधिकाराला रोखू शकत नाहीत. आणि दुसरं, नागरिकत्व मिळवणे आणि रद्द करणे. या वाक्याने तर संसदेला नागरिकत्वाच्या प्रत्येक पैलूवर, म्हणजे कोण नागरिक होईल आणि कोणाचं नागरिकत्व जाईल, यावर संपूर्ण नियंत्रण दिलं आहे.
बरं, मग संसदेला एवढा मोठा अधिकार मिळाला, पण त्याचा पहिला वापर कधी आणि कसा झाला? याच अधिकारातून तो कायदा जन्माला आला जो आजही आपल्या नागरिकत्वाचा आधार आहे.
तर कलम अकराने दिलेल्या याच शक्तीचा वापर करून संसदेने एकोणीसशे पंचावन्नमध्ये नागरिकत्व कायदा पास केला आणि या कायद्याने भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे पाच मुख्य मार्ग ठरवले. एक म्हणजे जन्माने, दुसरं वंशपरंपरेने, तिसरं नोंदणी करून, चौथं नैसर्गिकीकरणाने आणि पाचवं म्हणजे एखादा नवीन प्रदेश भारतात सामील झाल्यास.
पण गोष्ट इथेच थांबली नाही. एकोणीसशे पंचावन्नचा कायदा जसाच्या तसा राहिला नाही, कारण काळ बदलला, नवीन आव्हानं समोर आली, मग ते स्थलांतराचं आव्हान असो किंवा राष्ट्रीय सुरक्षेचं. आणि या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी या कायद्यात वेळोवेळी बदल करणं गरजेचं झालं.
ही टाइमलाईन बघितली की आपल्याला कायद्याचा प्रवास अगदी स्पष्ट दिसतो. बघा, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जन्माने नागरिकत्वाचे नियम थोडे कडक करण्यात आले. मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आसाममधील स्थलांतराचा मोठा प्रश्न सोडवण्यासाठी एक विशेष तरतूद आली. पुढे दोन हजार तीनमध्ये तर जन्माचे नियम अजून कडक झाले आणि त्याचवेळी पहिल्यांदा राष्ट्रीय नागरिक नोंदणी म्हणजे एन आर सीचा उल्लेख झाला. आणि मग आलं दोन हजार एकोणीस साल, जेव्हा सी ए एमुळे हा सगळा विषय पुन्हा एकदा मोठ्या वादाच्या केंद्रस्थानी आला.
आणि ही दोन हजार एकोणीसची दुरुस्ती हीच आपल्याला आजच्या चर्चेच्या अगदी केंद्रस्थानी घेऊन येते.
खरं तर कलम अकरा अंतर्गत संसदेने आपल्या अधिकाराचा केलेला हा सर्वात अलीकडचा आणि तितकाच महत्त्वाचा वापर आहे.
या कायद्यावरून नेमका वाद काय आहे? तर इथे दोन बाजू समोरासमोर उभे आहेत. एकीकडे सरकारचं म्हणणं आहे की हा कायदा पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातील छळ झालेल्या धार्मिक अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्यासाठी आहे. तर दुसरीकडे घटनात्मक आक्षेप घेतला जातोय की धर्माच्या आधारावर नागरिकत्व देणं हे राज्यघटनेच्या कलम चौदा म्हणजे समानतेच्या हक्काचं उल्लंघन आहे.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा वाद आता फक्त रस्त्यावर किंवा संसदेत राहिलेला नाहीये. तो पोहोचलाय देशाच्या सर्वोच्च न्यायालयात आणि आता सर्वोच्च न्यायालयाच अंतिम निर्णय देणार आहे की हा कायदा आपल्या राज्यघटनेच्या मूळ तत्वांशी जुळतो की नाही.
तर आत्तापर्यंतची चर्चा बघितली तर एक गोष्ट लक्षात येते. एका छोट्या घटनात्मक कलमापासून सुरू झालेला हा प्रवास आज एका मोठ्या गुंतागुंतीच्या आणि तितक्याच वादग्रस्त राष्ट्रीय मुद्द्यापर्यंत येऊन पोचलाय.
तर या सगळ्यातून लक्षात ठेवण्यासारखं काय आहे? पहिलं, भारताचे सगळे नागरिकत्व कायदे कलम अकरामधून येतात. दुसरं, एकोणीसशे पंचावन्नचा कायदा हा मूळ पाया आहे, पण त्यात खूप महत्त्वाचे बदल झाले आहेत. तिसरं, आसाम करार, एन आर सी आणि सी ए सारख्या मोठ्या दुरुस्त्या या स्थलांतर आणि सुरक्षेच्या प्रश्नांमधूनच आल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सी ए एवरचा आजचा वाद हा मुळात कलम अकराने संसदेला दिलेला अधिकार मोठा की राज्यघटनेने दिलेला समानतेचा हक्क मोठा याचीच एक कसोटी आहे.
आणि हेच आपल्याला त्या अंतिम प्रश्नाकडे घेऊन येतं की नागरिक कोण हे ठरवण्याचा संसदेचा अधिकार हा अमर्याद आहे का, की तो अधिकार राज्यघटनेने दिलेल्या समानतेच्या मूलभूत वचनाच्या चौकटीतच वापरायला हवा? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर भारताच्या भविष्याची दिशा ठरवू शकतं. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.